नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर गवत तुम्हाला दाखवायचं होतं ना, तर हे बघा, हे आमचं गवत म्हणजे 3 वर्ष झाली त्याची वाटच लागत होती, पण ह्यावेळेस आम्ही पाण्याचं नियोजन केले, तुम्हाला तर माहितीच आहे. तर आता हे गवत म्हणजे बघा 2-3 दिवसात कसं हे झाले, 2-3 दिवस झाले, पाऊस पण पडतोय आणि पाणी पण चालू झालं आहे ना आता, तर लगेच कसं फुलायला लागलं आहे. हे कोणतं गवत आहे मम्मी?
कांडी गवत.
हे जे आहे ना, हे
हे मका क्रॉसिंग कांडी गवत आहे.
मका क्रॉसिंग कांडी गवत, हे असं आमच्या शेळ्यांसाठी आहे. आमच्या शेळ्या खूप आवडीने खातात. आणि ह्याच्यामध्ये मध्ये सुबाबळीच्या म्हणजे काड्या लावलेल्या होत्या, तर त्यात पण आता बघा ह्या मोठ्या मोठ्या झाल्यात.
काड्या लावलेल्या नाही, ते बाजूला सुबाबळे होते आणि त्याच्यात बी पडलेले.
हां, त्याचे बी पडलेत, त्याच्यामुळे त्या उगवल्यात. आणि हे इकडच्या साईडला हे काय तुतीची झाडं आहेत.
हा, तुतीची झाडे.
हे आमच्या शेळ्या हे पण खूप आवडीने खातात, त्याच्यामुळे आम्ही लावलेले आहेत.
आणि तुतीने शाईन मारते अशी त्यांची केसांना, पण जास्त प्रमाणात नाही, त्यामुळे आम्हाला इथं 2-3च झाडं लावले, लावायचेत, नियोजन करायचंय अजून पण.
म्हणजे कसं आहे मित्रांनो, आता आम्ही सध्याच पाण्याची सोय केलेली आहे आणि एवढ्या दिवस म्हणजे 3 वर्ष आमचं हे असंच होतं नॉर्मल, थोडंफार जे गवत येईल ना, नळाचं पाणी सोडायचो आम्ही, त्याच्यात जेवढं फार उगाल तेवढंच आम्ही त्यांना टाकत होतो. पण आता पाण्याची सोय केली, पावसाळ्याच्या नंतरसुद्धा आता म्हणजे इथं प्रॉपर गवत कायम येईल त्यांना. तर बघा हे कसं
आणि इथून एवढ्या पट्ट्यामध्ये सगळं दसरथ गवत होतं हे असलं.
दसरथ गवत लावलं होतं त्यांच्यासाठी.
हा, पण ह्यांच्या बांधकामामुळे बरंच गवत खराब झालं होतं.
ठीक आहे, ते जाऊ दे आता. तर बघा, आणि हे काय ह्या शेंगा कसल्या आहेत?
तुरीचे.
तुरीच्या शेंगांचं ते पण खातात.
तुरीचे हा, ते करडांसाठी लावलं होतं, बारीक करडांना.
करड आमची खातात आवडीने, तुरीच्या शेंगा पण खातात आणि पाला पण खातात.
आणि हे दसरथ गवत छान आहे, लय आवडीने खातात सुबाबळीसारखं.
त्याचे बी कुठून आणले होते?
दुकानातून.
तर दुकानात तुम्ही असं सांगू शकता दसरथ गवतचे बी द्या, तर ते देतील. आणि त्याला डायरेक्ट लावायचं आहे का?
नाही, त्याला पाण्यात गरम पाणी उकळून ते खाली ठेवलं आणि त्याच्यात ते बी टाकून ठेवलं आणि सकाळी फडक्याने पुसून मग लावलं होतं ते.
हां, पण मित्रांनो ते एकदा आलं की बघा तुम्ही त्याचं कायमच पाणी देत राहिले तर त्याची कटिंग होऊ शकते.
आता जवळजवळ हे चौथं वर्ष चालू झालं, पण अजून त्याची म्हणजे मोड नाही झालेली.
बघा 4 वर्षे झाले लावलेले आहे, पण मागच्या 3 वर्षात पाण्याच्या प्रॉब्लेममुळे जास्त येत नव्हतं. पण ह्यावेळेस मी तुम्हाला नक्की दाखवेल आमचं गवत कसं येते ते, कारण आता पाण्याची पण सोय झालेली आहे आणि मेन म्हणजे आता पावसाळा.
आणि आमच्या एवढ्या शेळ्यांना आता हे 3च गुंठा असेल, 3 गुंठाच गवत असेल.
3 गुंठ्यामध्ये आमच्या म्हणजे 10-12 शेळ्या आहेत तिथं आणि प्लस त्यांची 8-9 ते करडं, एवढे सगळेजणं प्रॉपर मस्त खातात. आणि सुक्या चाऱ्याचं पण नियोजन आहेच आमचं. तर असं आमचं आहे गवत.
इकडे पुढे येऊन हे होईल असं नको.
हे मध्ये मध्ये कांड्या टाकल्यात मी, लावल्यात. हे फारच हे गवत मेलं होतं ना. आणि हे कडाने सुबाबळ आहेत. बऱ्याच होत्या पण तोडले नाही. मध्ये पण बऱ्याच आहेत.
ठीक आहे मित्रांनो, हे तुम्हाला आत्ता खूप असं अडचणीसारखं दिसत असेल, पण आमच्या शेळ्या खूप आवडीने खातात, त्याच्यामुळं हे आता व्यवस्थित माझी मम्मी बघा कापून त्यांना टाकते. त्याच्यात गबाळ वगैरे असं काहीच नाही, नॉर्मल थोडंफार जे आहे ते कापता कापता साईडला टाकून द्यायचं. शेळ्या खूप आवडीने खातात. तुम्ही पण हे करू शकता, जर तुम्ही शेळ्या पालन करताय तर हे असं गवत तुम्ही पण लावू शकता. जास्त काही जागा पण लागत नाही त्याला,
आणि हे कमी पाण्यात येतं.
कमी पाण्यात येतं. आणि मेन म्हणजे शेळ्या खूप आवडीने खातात ह्या. जर तुमच्या शेळ्यांना तुम्ही सवय लावली.
तुम्ही म्हणत होते ना पाणी जास्त लागत असेल, पण नाही, हे कमी पाण्यात. आणि आता जवळजवळ महिनाभर त्याला 2 महिने पाणीच नव्हतं.
बघा 2 महिने पाणी नसताना पण एकदा पाणी दिलं तर ते किती आमचं म्हणजे फुललेलं दिसतंय, हिरवंगार दिसतंय ना. तर तुम्ही पण असं करू शकता. ठीक आहे मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.